सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
रस्त्यावर वाढदिवस करताना धिंगाणा घालणाऱ्यांना हटकल्याच्या रागातून टोळक्याने केलेल्या हल्ल्यामध्ये माजी नगरसेविका आणि प्रभाग समितीच्या सभापती जयश्री खर्जुल यांचे पती बिल्डर नितीन खर्जुल यांना चाकूने गंभीर मारहाण केल्याची घटना दिनांक 27 मे रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान घडली आहे. पोटात आणि पाठीवर चाकूने वार झाल्यामुळे नितीन आणि किरण खर्जुल हे दोघेजण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर nashik रोडच्या जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. यामध्ये जखमी झालेले उर्वरित दोघांची प्रकृती सामान्य आहे. हा प्रकार सर्व CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून मोरया पार्क खर्जुलमळा येथे घडलाय. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके आणि गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. एका अल्पवयीन मुलासह दोघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 28 मे रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आलाय. Jagar Jansthanसाठी संदीप नवसे, nashik रोड.